शिक्षक होण्याचे स्वप्न पाहणाऱ्या उमेदवारांसाठी आजची ही धक्कादायक बातमी. अनेक शिक्षकांची नोकरी जाणार तर अनेकांचे शिक्षक होण्याचे स्वप्न बघणार, कारण जि प च्या अठरा हजार शाळा बंद होणार. आजची ही धक्कादायक बातमी सविस्तररित्या पाहूया मित्रांनो. बघा, या ठिकाणी ही वृत्तपत्रात आलेली बातमी आहे. जि प च्या अठरा हजार शाळा बंद होणार, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी दिली सभागृहात माहिती. महाराष्ट्रातील अठरा हजार जिल्हा परिषद शाळा बंद होणार असल्याची माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी विधानसभेमध्ये दिली. जिल्हा परिषद शाळेची पटसंख्या वीसपेक्षा कमी असल्याने राज्य सरकारकडून हा निर्णय घेतला जात आहे, अशी माहिती देण्यात आली. राज्यात दोन हजार पंचवीस सव्वीसच्या शैक्षणिक वर्ष सुरू झाला आहे. दरम्यान या नव्या शैक्षणिक वर्षात महाराष्ट्रातील अनेक शाळांमध्ये पटसंख्या कमी झाली आहे. अनेक जिल्ह्यातील शाळांमध्ये पटसंख्या वीसपेक्षा कमी झाली आहे. यामुळे कमी पटसंख्या असलेल्या शाळा आता बंद केले जाणार आहेत. याबाबत राज्य सरकारकडून पावसाळी अधिवेशनात माहिती देण्यात आली. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी सांगितले की राज्यातील अठरा हजार शाळांमध्ये विद्यार्थ्यांची पटसंख्या कमी झाली आहे. राज्यात जिल्हा परिषदेच्या एकूण एक लाख आठ हजार शाळा आहेत. त्यापैकी अठरा हजार शाळांमध्ये वीसपेक्षा कमी पटसंख्या असल्याची नोंद करण्यात आली आहे. वीसपेक्षा कमी पटसंख्या असणाऱ्या शाळा आता बंद केल्या जाणार आहेत व त्या विद्यार्थ्यांना इतरत्र शाळांमध्ये वर्ग केले जाणार आहेत. त्यामुळे साहजिकच मित्रांनो, साधारणतः वीस ते पंचवीस हजार शिक्षक राज्यात अतिरिक्त ठरू शकतात व नवीन शिक्षक होण्याचे उमेदवारांचे स्वप्न या ठिकाणी भंगू शकतं. धन्यवाद मित्रांनो.